भारताकडून पाकड्यांची आर्थिक कोंडी, पाक अडकणार महागाईच्या कचाट्यात. भारताचा पाकिस्तानच्या मुळावर घाव. 800 रुपये किलो चिकन आणि 340 रुपये किलो तांदूळ. महागाईचा उच्चांक लवकरच पाकिस्तानात पाहायला मिळणार आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानच्या आर्थिक नाड्या आवळायला सुरुवात केली. आता महागाईच्या पायदळी तिथली जनता तुडवली जाते. त्यामुळे पाकिस्तान भिकेला लागलंय, कंगाल झालंय. भारतासोबत पाकिस्तानचा व्यापार थांबल्यानं सुमारे 3800 कोटींचा द्विपक्षीय व्यापार ठप्प होणार आहे. गेल्या वर्षी अटारी वाघा सीमेवरून भारत आणि पाकिस्तानमध्ये 3838 कोटींचा द्विपक्षीय व्यापार झाला होता. मात्र व्यापार बंदीमुळे पाकिस्तानच्या निर्यात आणि आयात व्यापारावर देखील नकारात्मक परिणाम होणार आहे.
पाकिस्तान दहशतवादाला समर्थन देणारा देश असल्यामुळे पाकिस्तानची जी अंतर्गत अस्थिरता आहे, तिथल्या दहशतवादी संघटनांचं प्राबल्य आहे, यामुळे तिथं गुंतवणूक करायला कोणी तयार नाही. पाकिस्तान हा पूर्णपणे IMF आणि वर्ल्ड बँक यांच्या बेलआउट पॅकेजेसवरती सर्व्हाइव्ह करतो. आणि आता भारत आणि पाकिस्तानमधल्या या संघर्षमय परिस्थितीमध्ये जो व्यापार थांबलेला आहे त्यामुळे पाकिस्तानची अवस्था अतिशय अवघडल्यासारखी झालेली आहे.
व्यापार बंदीमुळे निर्यात आणि आयात ठप्प होणार आहे. खतं, बियाणं, औषधं यांची कमतरता भासणार आहे. आयात थांबल्यानं स्थानिक बाजारात वस्तूंच्या किमती वाढणार आहे. कापड, औषधं, शेतमाल प्रक्रिया उद्योग अडचणीत येणार आहे. देशांतर्गत असंतोष वाढणार आहे. शांतता भंग केल्याचा आंतरराष्ट्रीय स्तरावर नकारात्मक परिणाम होणार आहे. पहलगाम हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानची आर्थिक कोंडी करून त्यांना अद्दल घडवण्याचा प्रयत्न भारतानं केलाय. पाकिस्ताननं यातून धडा घ्यायला हवा, नाहीतर त्यांचा विनाश अटळ आहे. Bureau report, Saam TV news.